Solapur जिल्ह्यात मागील 4 ते 5 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतो, त्यामुळे अनेकांच्या शेतामध्ये पाणी जे आहे ते अशा पद्धतीने थांबून आहे. मी सध्या बक्षी हिप्परगा गावामध्ये आणि या ठिकाणी आपण बघताय पाणी जे आहे ते शेतामध्ये किती प्रमाणात आहे. हे शेतकरी आहेत, अक्षरशः गुडघ्यापर्यंत पाणी जे ते शेतामध्ये पाहायला मिळत आहे. या शेतामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीची पिकांची पेरणी केलेली होती आणि पिकं जी आहेत आता अक्षरशः पाण्यात आहेत आणि मागील 4 ते 5 दिवसापासून अशीच परिस्थिती असल्याकारणानं शेतकऱ्यांचं पीक हाताला आलेलं ते संपूर्णपणे वाया गेलेलं आहे. हातात त्यांच्या आता मला सांगा काय पीक होतं आणि कशा पद्धतीचं नुकसान आहे सर?
हे उडदाचं पीक आहे, मूग होता आणि पूर्ण हे 5-6 दिवस झालं आमच्या शेतामध्ये पूर्ण 5-6 दिवस झालं पूर्ण पाणी आहे, कमरेच्या जवळपास पाणी आहे. उडीद आणि मूग होता.
साधारणतः किती एकर क्षेत्र आहे आणि त्यामध्ये किती नुकसान झालं आता?
हे 2.5 एकर क्षेत्र आहे, 2.5 एकर सगळं पाण्याखाली आहे.
बरं, किती दिवसापासून अशीच परिस्थिती आहे?
हे जवळजवळ 5 दिवस झाला असं पाणी आहे कंटिन्यू.
4 ते 5 दिवस झालं Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीचं परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते आणि पूर्ण शेतामध्ये आपल्याला पाणी जे आहे ते साचलेलं पाहायला मिळेल. या शेताच्या बाजूला जे आहे तर आणखी एक शेत आपण बघूयात. पूर्ण माती जी आहे ते पूर्णपणे वाहून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर शेतकऱ्यांसाठी पिकाचं नुकसान झाल्यानंतर ते पीक कदाचित भरून निघेल, शासन त्याची भरपाई देईल, मात्र अशा पद्धतीनं जर मातीच पूर्ण वाहून गेल्यानंतर शेतकऱ्यांनी करायचं काय असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होतो. शेतकरी त्या बाजूला उभे आहेत, अर्थात पूर्ण माती जी आहे त्यांची वाहून गेलेली आहे. काही गावकरी देखील आहेत, ते देखील त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. सरपंच अमोल महाडिक आहेत. खरं तर मला सांगा की पूर्ण गावामध्ये अशाच अनेक पद्धतींचं नुकसान जे ते शेतकऱ्यांचं झालेलं आहे, किती नुकसान आहे गावामध्ये आत्ता?
गावामध्ये जवळजवळ 100% नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. गेल्या 4-5 दिवसापासून या बक्षीहिप्परगा गाव व इतर परिसरामध्ये अतिशय मुसळधार पाऊस या ठिकाणी चालू आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणीसुद्धा या ठिकाणी पावसामुळं कमी झालेलं नाही. एकीकडे आपल्या मुलाप्रमाणे, पोटच्या मुलाप्रमाणे हे जपलेलं पीक आज आपल्या उभ्या डोळ्यात देखत सगळं पीक पाण्यामध्ये आहे आणि शेतकऱ्याचा डोळासुद्धा आज या ठिकाणी पाणवलेला आहे. आमची मायबाप सरकारकडे एवढीच मागणी आहे, या शेतकऱ्याच्या डोळ्यातले आसू पुसण्यासाठी त्यांना भरीव अशी सरसकट मदत या ठिकाणी शेतकऱ्यांनी सरकारने द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. आज आपण या ठिकाणी पाहू शकताय, आमच्या माता भगिनीसुद्धा आज बांधावरती येऊन थांबलेल्या आहेत. त्यांना असं वाटतंय की माझ्या मुलाचं शिक्षणाचा खर्च या पिकावरून निघेल, माझ्या मुलीचं लग्नसुद्धा या पिकाच्या पैशातून होईल आणि मी माझ्या आईला एखाद्या दिवाळीला साडी घ्यायचं असेल तर त्याच्यातील 2 पैसे वाचून मी माझ्या आईला कशा पद्धतीने चांगली साडी घेऊन आम्ही आमचं जीवन कसं आनंदाने जगू ह्याच आशावाद, हेच स्वप्न घेऊन हा शेतकरी आपलं पीक शेतामध्ये पिकवत असतो. पण निसर्गाच्या पुढं कोणाचंही चालत नाही, ना शेतकऱ्याचं ना देवाचं ना कोणाचंच. अशा पद्धतीनं या निसर्गामुळं आमच्या भागातील शेतकऱ्यांची खूप मोठे नुकसान झाले आहेत. माझ्यासह इतर अन्य शेतकऱ्यांच्या डोळ्यातही आजही या पिकाच्या नुकसानामुळे डोळे भरून आलेले आहेत. याच्यापुढं <clears throat> शेतकरी मायबापाच्या वतीनं सरकारला एवढीच विनंती करतो की त्यांनी सरसकट आम्हाला भरीव अशी मदत या ठिकाणी द्यावी.
हे आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो.
खरं तर मी जसं म्हणतो पिकांचं नुकसान झालं तर ते कदाचित भरून निघेल, पण अशी मातीच वाहून गेल्यानंतर शेतकऱ्यांनी करायचं काय आता?
सर, ह्या परिस्थितीमध्ये गेली 5 दिवस आता ह्या आपण जे ही परिस्थिती बघतोय, बक्षीहिप्परगा गावच्या आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्याचे अतोनात भयानक मोठ्या पद्धतीनं नुकसान झालेलं आहे की जेणेकरून न भरून निघणारी हानी आहे. पिकांची हानी तर एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली की बक्षीहिप्परगा गावचं जवळजवळ 1000 हेक्टरवरची जी उडीद, सोयाबीन, मूग जे काय आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तुम्ही कोणीकडे चारी बाजूला कुठेही बघा तिकडे पाणीच पाणी आहे. आणि माती वाहून जाण्याचं ओढ्याच्या जवळजवळ 2-4 किलोमीटरच्या परिसरामध्ये सगळ्या बाजूने जरी गेला तर शेतातली ही परिस्थिती तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळं प्रशासनाकडे आणि आमच्या कलेक्टर साहेबाकडे, सरकारकडे एवढी विनंती राहील की कशाही पद्धतीनं ह्या शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीनं अर्जंटमध्ये मदत मिळावी एवढी शेतकरी या नात्यानं आमची अपेक्षा आहे.
कदाचित श्रावणच्या मध्यामध्ये बरसणारा पाऊस अनेकांना दिलासादायक मानला जातो. अनेक जण जे आहेत ते या पावसाचा आनंद घेत असतात, मान्सून सफरी करत असतात, मान्सूनची ट्रिप करत असतात. मात्र बळीराजासाठी हा पाऊस जो आहे तो धोकादायक बनलेला आहे. अक्षरशः शेतातली माती जी आहे ती पूर्ण वाहून गेलेली आहे. गुडघाभर पाणी जे शेतात वाहून जातं आहे, त्यामुळे बळीराजानं नेमकं करायचं काय असा प्रश्न त्या निमित्तानं उपस्थित झाला आहे. खरं तर ओढ्यामधून आलेलं पाणी जे आहे ते शेतात शिरलेलं आहे, त्यामुळे शेकडो एकर शेतीवरचं नुकसान जे आहे ते या बक्षीहिप्परगा गावात झाल्याचं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकारकडनं आणि प्रशासनाकडनं अपेक्षा केली जाते की लवकरात लवकर पंचनामे होऊन मदत जी आहे ती या शेतकऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा या शेतकऱ्यांची आहे. कॅमेरा पर्सन आयुब कागदीसह आफताब शेख, ABP Majha, Bakshi Hipparge, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.